मित्रांनो, ज्या कुठल्या शेतकऱ्याला सफरचंद लागवड करायची असेल असे शेतकरी आमच्याशी संपर्क साधू शकतात. आमच्याकडे हाय टेम्परेचरमध्ये जिथे ऊन जास्त असेल अशा ठिकाणी शेती करण्यासाठी हे सफरचंदाचे रोपं तुम्हाला भेटतील आणि ओरिजिनल रोपं तुम्हाला भेटतील. मित्रांनो, हे 2 वर्षाचं झाड आहे, याला लावून 2 वर्ष झालेले आहेत लागवड करून आणि याला फळं लागायला 2 वर्षातच सुरुवात झालेली आहे. पुढच्या वर्षापासून याला आणखी जबरदस्त फळं राहतील. याला भरपूर आता फळं लागलेली आहेत. अशा प्रकारची काही व्हरायटी सफरचंदची आपल्याकडे तुम्हाला भेटतील. ज्या कुठल्या शेतकऱ्याला याची लागवड करायची असेल किंवा आणखी काही नवनवीन प्रयोग तुम्हाला आपल्या शेतात करायचा असेल तर आमच्याकडे तुम्हाला अगदी खजुरापासून आंब्याच्या नवीन नवीन व्हरायटी, चिकूच्या, पेरूच्या, जांभळाच्या, फणसाच्या, सफरचंद, ड्रॅगन फ्रूट, व्हाईट जांभूळ, तुमचं फणस अशा प्रकारचे रोपं तुम्हाला ओरिजिनल भेटतील. आमचं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा आणि ज्या कुठल्या शेतकऱ्याला याची शेती करायची असेल माझे संपर्क करा. माझं नाव आहे बबन गडवे सर आणि माझा नंबर आहे 9167454595. धन्यवाद.